छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान करणारे समाजवादी पक्षाचे नेते आणि निलंबित आमदार अबू आझमींना आज सावंतवाडीत जोरदार फटके देण्यात आले. सावंतवाडी येथे त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला आज सावंतवाडी येथील शिवशंभूप्रेमी, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निषेध व्यक्त करत आझमीच्या पुतळ्याला जोडे मारले. अबू आझमी यांनी औरंगजेबाला उत्तम प्रशासक म्हटलं, या त्यांच्या वक्तव्याचा आज सावंतवाडीत जोरदार निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, हर हर महादेव, जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरम अशा जोरदार घोषणांनी सावंतवाडीचा परिसर दणाणून गेला. यावेळी कृष्णा धुडपनवार, दिनेश गावडे, विनायक रांगणेकर, राजा घाटे, साईराज नार्वेकर, रोहन दुरी, जितेंद्र रायका, शुभम हिर्लेकर, अमोल साटेलकर यांसह विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि शिवशंभू प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सावंतवाडी येथे आम्ही बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि शिवप्रेमी आणि सावंतवाडीतील समस्त हिंदू बा- बांधव अ, अबू आझमी याने जे संभाजी महाराजांच्या विरोधात जे वक- वक्तव्य केलं आणि अ, भडव्या औरंग्याच्या समर्थनार्थ जे वक्तव्य केलं याचा जाहीर निषेध करतो आणि त्याला जोड्याने मारून त्याचा जाहीर निषेध करतो आणि त्याला आता अग्नी देणार आहे. आणि यापुढे औरंग्याच्या समर्थनार्थ असू दे किंवा आमच्या हिंदू धर्माच्या विरोधात कोणीही काही वक्तव्य केलं तर त्याला बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि शिवप्रेमी आणि सावंतवाडीतील समस्त हिंदू बांधव आपल्या परीने जम- जमेल तेवढ्या तिडकीने आणि जमेल तेवढ्या त्याला अ, ताकदीने त्याच्या विरोधात उभे राहणार आणि त्यांना जी शिक्षा द्यायची आहे आणि त्यांना कसं नडायचं आहे ते आम्ही बजरंग दल बघून घेऊ.